केस जरा छोटी केल्यानंतर जरा सेट व्हायला ती टाईम लागणार, कारण हेअर ड्रायर पण आहे. पण स्वागत आहे सर्वांचा सेकंड डेमध्ये. थोडा लांब घे जरा, मी विचित्र दिसतो. तर आज असा प्लॅन आहे का माझे एक इकडे रिलेटिव्ह आहेत, तिथं जायचा, त्याच्यानंतर एकविरेला प्लॅन जायचा. सो प्रिटी मच मजा येणार आहे, असा अलग आहे काहीतरी. म्हणजे आज आलांदी, उद्या म्हणजे काल आलांदी, आज Ekveera, मजा येणार. पार्ट 2 वनमध्ये भरपूर काही झालेलं आहे. नाश्ता केलेला आहे, पावभाजी खाल्लेली आहे, कॉफी चालू आहे आणि मी भेटतो तुम्हाला गाडीत. निघता निघता एक गोष्ट दाखवायची आहे.
आळंदीचे जे महाराज आहेत गोष्टी महाराज, त्यांनी ही लॉकडाऊनपासून लिहिलेली Dnyaneshwari आहे. हा Dnyaneshwari ग्रंथ पूर्ण तयार केले महाराजांनी. हे आमचे महाराज आहेत, आमचे गुरुवर्य आहेत. ही त्यांची Dnyaneshwari.
म्हणजे जर बघायला गेलो तर बाबा, म्हणजे आपण जो पूर्ण Dnyaneshwari बघतो लिहिलेली, म्हणजे ज्या प्रिंटेड असतात ती म्हणजे जशी जशी लिहिली ना स्वतःच्या हाताने.
हं. हो, हो. आणि न बघता पाठ आहे बाबांची Dnyaneshwari.
हां, अख्खी एवढे सर्व
हो, हो.
खरं.
मग पारायण करतात बाबा.
आणि हा चष्मा वाटतं लिहिताना यूज झाला असेल.
हो.
छान.
ठेवले पण बघा ना किती सुंदर.
हो ना.
बॉक्स.
रामकृष्ण हरी. चला
एक व्हिडिओ करेन ना मी तुमच्या दोघांची. पटापटच्या पटापट. आईला गॉगल द्या.
निघलो आपण आता, आणि आता एका नातेवाईकांकडे चाललो आणि मग तिथून
Ekveera.
Ekveera यार जेवायला या. व्ह्यू बघा इथून.
जेवता आराम चालू आहे, आराम. कधी जायचा एकविरा?
निघायचं.
मिलता हो गाडी में. हो. अच्छा.
ए दोघांचा.
स्वागत आहे गाईज आमच्या पुण्यामध्ये तुमचा.
बाईला सांगा बाई पाडतो. हळू मागच्या मागे पडेल.
भूत.
हे फिरव फिरव त्यांना फिरव.
अशी पकडून ठेव. अरे अरे म्हणजे निघतोय आता आपण, तर सर्वांना बाय बाय करतो. बाय बाय करा.
बाय बाय करायला. बाबा
हा, गाडी जवळ, गाडी जवळ, गाडी जवळ.
बाय नानू.
गाडी जवळ.
मी येते.
अगे. आपण निघतो एकविरेला. दुपारचे वाजले 4:45, मला वाटतं आराम.
संध्याकाळचे.
संध्याकाळचे वाजले 4:45 आणि असं वाटतं का घरी पोचता पोचता रात्र होल, पण या मजा आहे. चलो.
मजा आहे, चलो.
ट्रैफिक को फेस करते हुए यहाँ पे.
ट्रॅफिक आणि गाडी.
गाडी एकच्या स्पीडला.
गाडी चालले गो
छठ पूजा बघा, छठ पूजा ही छठ पूजा.
आले आले.
ये रे. अच्छा, चुकून असली रुबला नाना होतं विसरलो.
फोकस आहे. स्टेप एक स्टेप घेतली नाही त्याने. खरी माझ्या जिजूने केले हल्दीला.
हा ना यार, आम्ही तर काय केलीच नाही.
हल्दीपेक्षा भीतीने जास्त केले.
आय आयलो आई आयलो.
असं आलंय की एकवीरला पोहोचले आहो, बट पायथा मंदिराशी दर्शन करायचा वरती जायचा हा खूप मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर थोड्याच वेळात समजेल मैदानावर.
तमाशे घातल्यावर असं मला.
बघूया कोणामध्ये किती दम आहे आज, कळेल तुमच्यामध्ये म्हणजे.
म्हणजे
बघूया.
मी घालणार तमाशे, मी घालणार तमाशे,
वन
हा, याचा सार्थकचा प्लॅन आहे, वन अँड ओनली.
आणि थर्ड विकेट.
तमाशे घालणार, जेवणार नाही नेला नाही वरती तर.
किती सुंदर तो आईचा पायथा मंदिर, पण तुमच्या नशिबात वरचं दर्शन नाहीये पोराव आज.
हा वरती जायलाच नाही भेटला.
मला दुःख होत आहे. रडा ना तुम्ही जरा थोडं यार, रडा,
हे बघा हिचा स्नॅप चालू आहे.
रड जरा Dnyaneshwari.
अश्रू संपले माझे.
अरे हसू नको, वरती जावायला भेटला नाही.
तर पोरांनो आणि पोरींनो, आपण सध्या आता एक्सप्रेस वाव तो कुछ नाश्ता विश्ता के लिए रुके तो दिखाएंगे, नहीं तो डायरेक्ट घर पे. एक्सप्रेस वरून उतरला आता.
तो भाई तो डेंजर तो.
भाई मान दुखली, पाय दुखलं, अंग दुखलं.
माझे पाय दुखले.
और मैं काउंटर स्ट्राइक खेलूंगा घर जाके, काउंटर स्ट्राइक का बादशाह. हम अशी गाडी चालवतात आता.
जीजू बहुत दिन से लाइव नहीं किया, लाइव नहीं किया बहुत दिन से.
हाँ हाँ, आता हो, रुको जल्दी.
थकलेले आहो, थकलेले आहो, दिसत पण नाही. थकलेले आहो, थकलेले आहो, चेहऱ्याने नाही वाटत. चलो खाना खाना आहे.
चला चला, आईला घे, आईला घे, जवळून घे, जवळून घे,
आई पडली. चल आई चल.
जवळून घे ना तू. बस.
अरे गर्दी रास आहे हॉटेलमध्ये.
डेंजर आहे, बघितली मी येताना.
डेंजर. आणि मग काय यायला बसायला जागा आहे. आया मी रातचे 2 वाजता आलतो.
बद्रीमध्ये आल्या जेवायला, शबरीमध्ये.
शबरीमध्ये. ती नानी. ओके या.
या रे, शबरीमध्ये जेवतो बोलतो तू.
हा, ते चांगली नाही.
<laughs> आणि सर्व्हिस.
नको सर्व्हिस, नको सर्व्हिस.
काय तोडून झालेलं आहे.
आणि माझा डोका उठलेला आहे आता. केस मी जरा लहान कापलेले ना, त्याच्यामुळे जरा चोमू लुक दिसत असेल, पण 4-5 दिवसात तो होईल बरोबर.
आई कशी ऐकते बघा.
मजा येतं बोलताना.
मजा येते बोलताना.
तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका.
ये शिमड़े को बता रे अपन किधर से आ रहे हैं, किधर को जा रहे। ये बस्ती में पकड़े ये के वाले को लंड पे मारे, आसानी बोले पकड़े लेके जाएगा देखो मैं भगा के, तेरे बाजू वाले मेरे गाने बजाते, मेरे को मालूम नहीं कैसा भगाते भगाते ज्यादा है बस्ती का हस्ती, ये मालूम है किधर से आता पीछा बेबी.
पोहोच चुके दोस्तो घर. व्लॉग आता एंड करता आणि नवीन स्टाईल माझी व्लॉग एंड करायची तुम्हाला दाखवतो आता. बाय.